श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात ही वस्तू असेल तर समजून जा गरिबी याच कारणामुळे आहे. नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या घरात ही एक वस्तू आहे का हे नक्की तपासा. जर ही एक वस्तू आपल्या घरात असेल तर आपल्या घरातील गरिबीचं, दरिद्रतेचं हेच मूळ कारण आहे हे समजून जा. अनेक घरामध्ये जुने मळलेले किंवा वापरलेले कपडे दोन दिवस, तीन दिवस, कधीकधी आठवडाभर तसेच साठवले जातात आणि त्यानंतर ते धुतले जातात. थोडक्यात दररोज कपडे धुण्याचा कंटाळा केला जातो. लक्षात घ्या, जे कपडे घालून आपण वावरतो, इकडे तिकडे खेळतो, या कपड्यांवर मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठते. एकतर अनेक जणांना उशिरा आंघोळ करण्याची सवय असते. ज्या घरातील लोक सकाळी लवकर उठतात, सकाळी लवकर आंघोळ करून आपल्या घरातील थोरांचे आशीर्वाद घेतात, देवपूजा करतात, त्या घरात दरिद्रता कधीच नांदत नाही. त्या घरात लक्ष्मी सातत्याने वाढत राहते. लक्ष्मीचा अखंड स्थायी वास तिथे निर्माण होतो. मात्र अनेक लोक उशिरा आंघोळ करतात आणि आंघोळ केल्यानंतर कालचे परवाचे वापरलेले मळकट झालेले कपडे पुन्हा पुन्हा घालतात. थोडक्यात जी नकारात्मकता आहे ते पुन्हा एकदा स्वतःवर ओढवून घेतात. धर्मशास्त्राने दररोज आंघोळ करण्यास, स्नान करण्यास यासाठी सांगितलेले आहे की जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आलेली आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी. जी काही दरिद्रता आपल्या अंगाला चिकटलेली आहे ती निघून जावी. आंघोळ केल्यानंतर ही दरिद्रता तर निघून जाते, मात्र जेव्हा आपण आंघोळ करून कालचेच वापरलेले जुने कपडे प्रदान करतो तेव्हा आपण या दरिद्रता देवीस आमंत्रित करतो की ये आणि पुन्हा आमच्या नशिबावर स्वार हो. ही एक चूक अनेक घरामध्ये दरिद्रतेचं, गरिबीचं कारण बनलेले आहे. अनेक गृहिणी चार पाच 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 दिवस कपड्यांचा ढीग करतात आणि नंतर तो एक साथ लॉन्ड्रीला किंवा वॉशिंग मशीनमध्ये किंवा जी कामवाली बाई असते कपडे धुणारी तिला ते दिलं जातं. ही सर्वात मोठी चूक आहे. आणि ज्या घरात हे वारंवार अशा प्रकारे घडतं, लक्षात घ्या, एक जुना मळकट कपडा आणि जेव्हा अशा कपड्यांचा थर वाढतो तेव्हा त्याची घनता आहे ती प्रचंड वाढते. दरिद्रतेचा खूप मोठा प्रभाव अशा वास्तूमध्ये सतत निर्माण होत राहतो. एका कपड्याने, एका ड्रेसने इतकी दरिद्रतेची वाढ होणार नाही, त्याहून कित्येक पट जास्त वाढ या कपड्यांच्या ढिगाने होते. आणि म्हणून हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी कपडे जीर्ण झालेली आहेत, खूप जुने झालेले आहेत, घालणे योग्य नाहीत आणि तरीही जर आपण या कपड्यांचा वापर करत असाल तर लक्षात घ्या, हे सुद्धा एक खूप मोठं कारण आहे.
दारिद्र्यतेचा तरी तर त्याचा आपल्या घरात वावर होण्यासाठी. खूप जुने झालेले, अगदी जीर्ण झालेले कपडे चुकूनही वापरू नका. यासोबत अजून एक गोष्ट, ज्या बाथरूममध्ये आपण कपडे धुतो, स्नान करतो, या बाथरूमचा दरवाजा सतत बंद असावा. तिला कामापुरते उघडे ठेवू शकता, मात्र काम झाल्यानंतर या बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद करा. बाथरूमसोबत टॉयलेटसुद्धा, कारण या दोन्ही वास्तू अशा आहेत ज्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात सर्वात जास्त निगेटिव्ह एनर्जी म्हणजे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. जेव्हा हा दरवाजा खुला असतो, ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात इथे सुद्धा पसरते आणि घरात दुर्भाग्य, दरिद्रता वाढू लागते. अनेक लोकांनी याचा अनुभव घेतलेला आहे. मित्रांनो, आंघोळ करताना बकेटमध्ये आपण थोडेफार पाणी शिल्लक राहतं. एका व्यक्तीची आंघोळ झाल्यानंतर दुसरा व्यक्ती जेव्हा तिथे जाईल तेव्हा त्याने हे आंघोळीचं पाणी चुकूनही वापरू नये. हे आंघोळीचे पाणी टाकून द्यावं आणि हे बकेट किंवा बादली हे पात्रही थोडंसं विसळून पाण्याने घ्यावे. त्यानंतर आपलं आपल्यासाठी स्वतःसाठी दुसरं पाणी त्यामध्ये घ्यावं. जेव्हा आपण दुसऱ्याचं उरलेलं पाणी स्वतःच्या अंगावर घेतो, त्याच पाण्यामध्ये आपल्यासाठी असणारं पाणी टाकतो, तेव्हा लक्षात घ्या, आंघोळ करताना ते पाणी त्या त्या व्यक्तींच्या नावे होत असतं. त्या त्या व्यक्तीची दरिद्रता निघून जावी, सर्व निगेटिव्ह निघून जावी, सर्व नकारात्मकता निघून जावी यासाठी ते पाणी असतं. आणि उरलेलं जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर अनेक प्रकारच्या तंत्रमंत्रांच्यामध्ये केला जातो. त्या उरलेल्या पाण्यामध्ये अनेक प्रकारचे नकारात्मकता असते आणि म्हणून हे पाणी आपण वापरू नका, ते टाकून द्या. बादली बकेट थोडीशी विसळून घ्या आणि आपल्यासाठी जे पाणी टाकून त्या पाण्याने आपण स्नान करा. मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी कदाचित अनेक जणांना यावर विश्वास बसत नाही, मात्र आपण या गोष्टी करून पहा, तुम्हाला फरक पडलेला नक्की दिसून येईल. यासारख्या अनेक गोष्टी आम्ही सांगत असतो, जेणेकरून आपलं जीवन हे सुखी बनावं, समृद्ध बनावं. टीप: मित्रांनो, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमचा उद्देश नाही. केवळ भारतीय समाजमान्य असलेल्या कथा, उपाय, विधी आपल्यापर्यंत पोचविले जातात. कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.